आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मिरा भाईंदर महापालिका हद्दीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून सार्वजनिक शौचालयाच्या समस्या विविध माध्यमातून तक्रारी ह्या येत होत्या. महापालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याकारणानं महापालिकेच्या माध्यमातून सार्वजनिक शौचालयांसाठी निधी उपलब्ध होत नव्हता. खरं तर मिरा भाईंदर महापालिका देशातील सर्वात स्वच्छ महापालिका म्हणून त्यांना पुरस्कार मिळाला, पण अशा महापालिकेमध्ये जर काही शौचालयांची दारुण अवस्था तुम्ही बघितली तर फारच बिकट झालेली आहे. सर्वसामान्य जनतेला सार्वजनिक शौचालयाच्या सुविधेपासून वंचित राहावं लागत होतं. आपल्यासारख्याच काही पत्रकार मित्रांच्या व्हिडिओ च्या माध्यमातून त्या विविध समस्या समोर येत होत्या आणि त्यामुळे मी राज्य शासनाकडे वारंवार पाठपुरावा केला आणि मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की मिरा भाईंदर महापालिका क्षेत्रातील सार्वजनिक शौचालय नवीन बांधणे आणि जुन्या सार्वजनिक शौचालयाची रिपेअरिंगसाठी पन्नास कोटी रुपयाचा निधी राज्य शासनानं दिलेला आहे आणि पन्नास कोटी रुपये निधी हा फक्त सार्वजनिक शौचालयासाठी हा महापालिकेच्या इतिहासामध्ये म्हणजे महापालिका स्थापन झाल्यापासून किंवा आधी नगर परिषद असल्यापासून हा पहिल्यांदा एवढा मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे आणि त्याच्या कामाचा शुभारंभ आम्ही आज केलेला आहे आणि या शुभारंभाच्या माध्यमातून लवकरात लवकर ही सर्व सार्वजनिक शौचालय नवीन होतील आणि त्याचबरोबर काही जुने जे शौचालय ती रिपेअरिंग होती याचा प्रयत्न आम्ही महापालिकेच्या माध्यमातून करतोय. प्रामुख्यानं आपल्याला बोलवण्याचा हा हेतू पण असा आहे की आता ही सार्वजनिक शौचालयाची आता जवळजवळ अडतीस यादी माझ्याकडे आलेली आहे आणि अजूनही काही शौचालय, परंतु महापालिकेच्या निर्मितीनंतर काही खारल्यांच्या जमिनीवर ही शौचालय उभी राहिलेली आहे, काही वन खात्याच्या जमिनीवर ह्या शौचालय ही उभी राहिलेली आहे आणि अशा वेळेस त्यांची रिपेअरिंगची परमिशन मिळत नसल्या कारणानं नागरी सुविधापासून सर्वसामान्य नागरिक वंचित राहिलेले आहे. मी पुढील आठवड्यामध्ये मंत्रालयामध्ये त्या संदर्भात बैठक लावणारच, परंतु शेवटी ही सुविधा आहे आणि सर्वसामान्य झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूसच हा सार्वजनिक शौचालयाचा वापर करत असतो आणि त्याला जर ह्या सुविधेपासून वंचित राहावं लागत असेल तर निश्चितपणे चुकीचं आहे. म्हणून राज्य शासनाच्या माध्यमातून मी पन्नास कोटीची ही तरतूद केलेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आज करतोय की पाच कोटी रुपयाचा निधी हा आमदार निधी म्हणजे माझ्या मतदारसंघातील जनतेला ज्या काही सुविधा हव्या त्या सुविधा देण्यासाठी मंजूर केलेला असतो. त्या पूर्ण आमदार निधीचा विनियोग ह्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस साली ज्या ज्या लोकांना म्हणजे पंतप्रधान योजनेच्या माध्यमातून किंवा आमच्या मुख्यमंत्री सहायता निधीतून सुद्धा त्याला निधी हा दिला जातो शासनाच्या माध्यमातून, पण कुणालाही माझ्या मतदारसंघातील जनतेला जो शौचालयापासून वंचित असेल पण त्याचं घर असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेजची सिस्टीम त्या परिसरामध्ये टाकलेली असेल तर तो जो खर्च आहे म्हणजे घरातून घरामध्ये शौचालयाची निर्मिती करून त्या माध्यमातून त्या अंडरग्राऊंड ड्रेनेजला पाईपलाईन जोडण्याचा जो काही खर्च म्हणजे शौचालयाचा निर्मिती आणि त्याचबरोबर अंडरग्राऊंड ड्रेनेजला जोडण्यासाठीचा खर्च पूर्णतः आमदार निधीतून करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे. त्यामुळे सार्वजनिक शौचालयापासून मीरा भाईंदर शहरातील जनता आता वंचित राहणार नाही.